असं नाही, मजा नाही.
असं नाही, नको, असं नाही, असं. बस बस, हा.
थांब, अजून एक.
असं जोरात नाही फिरवायचा, थोडस असं.
हा नाही, मग मला कसं लावलंय तू?
माझं टी शर्ट व्हाईट आहे.
हा चला, असू दे.
थांबा, मी
होळीमध्ये ना कपडे नाही बघायचे असतात.
लावून घेते ना.
थांब, मी लावतो. हा थांब.
बस. हॅपी होली.
हॅपी होली.
स्वामी.
काय?
स्वामी, हॅपी होली.
स्वामी.
ए भाऊ आला, भाऊ, भाऊ आला, भाऊ.
पिकू, तू मला घाबर, मी मला घाबरतो. घाबरत नाही ती.
ती कोणालाच नाही घाबरत, तुम्हाला काय घाबरत?
ए, सकाळ सकाळ काय चाललंय तुझं हे?
होळी.
तर बघा मित्रांनो, आज होळी आहे ना, तर सकाळ सकाळ आहे ना तनिषा इथे आहे ना कलर प्लेटमध्ये आणून ठेवले. मी आलोय ते म्हणलं नाश्ता वगैरे काय बनवून ठेवला असेल. तर इथे नाश्त्याला बघा काय आहे माहिती आज सकाळी.
नाश्ता पण बनणार ना. नाश्ता नाही, ही कलर आहे.
आज नाश्त्याला आहे ना कलर आहे.
नाश्त्याला कलर नाहीये.
पहिला पहिला होळी खेळा आणि त्याच्यानंतर नाश्ता करा म्हणते.
पिका. येस. मग काय, आंघोळी केल्यानंतर ब्रेकफास्ट करायचा असतो.
असं म्हणणं आहे ना तुझं? नशीब झोपलो होतो आणि झोपीमध्ये टाकलं नाही कलर. सकाळ
ते पण केलं असतं ना.
ये पिकू पळ पळ, पिकू पळ, ते बघ तुझ्या गालाला कलर लावलाय.
भू भू.
लाव मम्मीला, लाव मम्मीला, लाव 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 लाव.
हे करत पाडू नको. इकडे इकडे हॉलमध्ये.
तर यांची सकाळ सकाळ होळी चालू आहे तनिषाची आणि पिकूची.
धर. असे लाव. तिला काय कळलंच नाही.
पिकू बघू, पिकू बघू कशी दिसते पिकू.
घे.
मम्मीला लाव, मम्मीला, मम्मीला लाव, मम्मीला लाव, मम्मीला.
मला लाव. खाली सांडायचं नाही बाबू. लाव इथे इथे लाव.
असं असं, हा हा, व्हेरी गुड.
हा,
पिकू उभी राहून, उभी राहून, उभी राहून. ए
ती खाते बी ती नको बाबा. दे म्हणते. हं.
ते
धरा. आता कोण वाटतंय सांगू?
कोण वाटतोय? स्वतःच्याच हाताने लावून घेते स्वतःला.
लाव लाव.
ते बघ.
हा लाव. खायचं नाही.
ते बघ तोंडात. ए, हिला आहे ना कलर कडून बाहेर लांबच ठेव.
बस.
बस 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 झालं, बस झालं. चल मम्मीला लावू आता आपण. मम्मीला लावू.
फक्त थोडंसंच.
मिक्स कलर लावतो तुला.
नको नको.
ती बघ.
फक्त असं आणि असंच.
असं नाही, मजा नाही.
असं नाही, नको, असं आणि असं. बस बस. हा.
थांब, अजून एक.
असं जोरात नाही फिरवायचा, थोडंसं असं.
हा नाही, मग मला कसं लावलंय तू?
माझं टी शर्ट व्हाईट आहे.
हा चला असू दे.
थांबा, मी
होळीमध्ये ना कपडे नाही बघायचे असतात.
लावून घेते ना.
थांब, मी लावतो. हा थांब.
बस. Happy Holi.
Happy Holi.
Swami.
काय?
Swami happy Holi.
स्वामी हो, हॅपी होली. हे कुठून नवीन शिकलीस?
नको नको, बस.
थांब, तीन पट्टे मारू दे असे. हा मस्त. ती स्वतः एकटीच लावून घेते ते बघ. हा, व्हेरी गुड. मस्त मस्त.
बस.
बस झालं, बस. आता मला, आता मला
ते पप्पांना लाव.
दे. मी पण आहे ना पिकूला लावतो.
हा, एक मिनिट.
चाल ये Piku.
Happy Holi.
Happy Holi, happy Holi Piku. धर. इथे. बस.
आता आंघोळीला चला.
चला, आता होळी झाली आपली मस्त आणि आपण आता मस्तपैकी आंघोळी करायची. हा काय?
बस बस बाळा, बस.
बस झालं, बस झालं.
पुढच्या वर्षीला ठेवूया आता.
ए बस झालं आता.
ए संपा संपा, इकडे द्या, इकडे द्या. मोबाईल पकडा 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 पकडा.
ते खालून उचलून हे बघ, स्वतः घेऊन घेते हातात कलर आणि स्वतः लावून घेते. सोना तिचं तोंड धु ग, ते बघ तोंडात चाललंय तिच्या पूर्ण कलर.
होळी झाली आपली सेलिब्रेट झाली ना? ये.
पिकू झाली होळी तुझी? खाली खाली जायचं नाही ना गॅलरीमध्ये?
खाली नको, नको गॅलरीमध्ये. तिला ना पिचकारी आणायला पाहिजे होती, पण ती खेळणार नव्हती पिचकारी.
अरे ते काय माहिती, हे बघ इथे सगळ्यांना पाणी पाणी करेल ना त्याच्यामुळे.
पण तिला मारता पण आली असती पिचकारी.
ते बघ स्वतःच घेते, स्वतःच लावून घेते.
नको. बस.
बस झालं, बस झालं आता. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून
माझ्याकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा
आणि माझ्याकडून पण होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
आणि पिकू हॅपी होळी सगळ्यांना.
हॅपी होळी सगळ्यांना. आणि पिकूकडून पण तुम्हाला हॅपी होळी. पिकू बेबी
हाय बोल, हाय
हॅपी होळी बोल. कलर लावून बोलते ती हॅपी होळी. <laughs> ए नको नको ए
तर आता आमची होळी वगैरे खेळून झाली आहे मस्तपैकी. 10 मिनटं आम्ही खेळलो घरातच. आता आम्ही आंघोळ वगैरे करून झालेली आहे आमची. पिकूला पण चांगले आंघोळ घालून रेडी केले आणि आता जेवणाची पण तयारी केली. पिकूचं जेवण ठेवलंय तिकडे आतमध्ये कुकरला आणि ब्रेकफास्ट करायचा आहे आमचा पोहे. चालेल ना?
चलेगा तोडेगा.
तर पोहे बनवायचे आता आणि जेवण पण करायचं आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.